महाराष्ट्रात लाडक्या बहिणीच्या भरघोस मतदानामुळे महायुतीचे फडणवीस शिंदे सरकार अस्तित्वात आलं. त्या सरकारचा पहिला अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्री अजित पवार यांनी इतरही काही महत्त्वाच्या घोषणा केल्यात. त्या घोषणा नेमक्या कोणत्या आहेत ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. राज्याचा 2025 ते 2026 या वर्षासाठी अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थमंत्री म्हणून त्यांचा 11वा अर्थसंकल्प सादर केला. त्यामध्ये राज्यासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्यात. त्या म्हणजे रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकडून मायक्रोसॉफ्ट कंपनीमार्फत 10,000 महिलांना कौशल्य व कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. पायाभूत सुविधांमध्ये 1 रुपयाची गुंतवणूक केली तर स्थूल राज्य उत्पन्नात 2.5 ते 3.5 रुपयांची वाढ होते. हे लक्षात घेऊन विमान चालक, रेल्वे, मेट्रो, महामार्ग, जलवाहतूक, बंदर विकास, सिंचन, ऊर्जा, परिवहन व दळणवळण क्षेत्रात येत्या 5 वर्षात विक्रमी गुंतवणूक करण्याचा शासनाचा निर्धार आहे. महाराष्ट्र सागरी विकास धोरण 2023 मध्ये बंदर विकासाकरता स्वामित्व धन, अकृषी कर, वीज शुल्क, मुद्रांक शुल्क यातून सूट देण्यात आली आहे. विजेसाठी औद्योगिक दर लागू करण्यात आला आहे. प्रवासी जलवाहतूक व किनारी पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रवासी व बंदर करातून सूट देण्यात आली आहे. बंदरांच्या करारांचा कमाल कालावधीतही 90 वर्षे करण्यात आलाय. गेटवे ऑफ इंडिया मुंबई इथून मांडवा एलिफंटापर्यंत सुरक्षित प्रवासाकरता अत्याधुनिक सुविधायुक्त बोटींसाठी आर्थिक प्रोत्साहन देण्याचं धोरण जाहीर करण्यात आलंय. पालघर जिल्ह्यात मौजे मुरबे येथे बंदर निर्मितीच्या 4,259 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पाला खाजगी क्षेत्राच्या सहभागाने मंजुरी देण्यात आली आहे. हवामान बदल आणि समुद्राच्या पातळीत होत असलेल्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तींपासून बचाव करण्यासाठी महाराष्ट्रातील किनारी जिल्ह्यांमध्ये 8,400 कोटी रुपये किमतीचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र शाश्वत पर्यावरण पूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या 450 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे 158 कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यात असलेल्या नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण होईल. केंद्र सरकारने सन 2020 ते 21 पासून भांडवली खर्चाकरता 50 वर्ष मुदतीच्या बिनव्याजी कर्जाची राज्यांना भांडवली गुंतवणूकसाठी विशेष सहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेतून राज्याला 2020 ते 2021 ते 2023 ते 2024 या कालावधीत 13,807 कोटी रुपये निधी प्राप्त झालाय. सन 2024 ते 2025 मध्ये या योजनेतून सुमारे 12,000 कोटी रुपयांचे सहाय्य अपेक्षित आहे. आशियाई विकास बँक प्रकल्प टप्पा 1 पूर्ण झालाय. टप्पा 2 मधील 3,939 कोटी रुपये किमतीची 468 किलोमीटर रस्ते सुधारणांची कामे हाती घेण्यात आली असून त्यापैकी 350 किलोमीटर लांबीची कामं पूर्ण झालीत.
टप्पा 3 अंतर्गत 755 किलोमीटर रस्ते लांबीची 6,589 कोटी रुपये किमतीची 23 कामे हाती घेण्यात आली आहेत. सुधारित हायब्रिड ॲन्युइटी योजनेअंतर्गत 6,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सिमेंट कॉन्क्रिटीकरणाची कामे सुरू आहेत. या कामांची किंमत 36,964 कोटी रुपये आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 3 अंतर्गत 6,500 किलोमीटर लांबीची 5,770 कोटी रुपये किमतीची कामे मंजूर असून त्यापैकी 3,785 किलोमीटर लांबीची कामे पूर्ण झाली आहेत. सन 2025 ते 2026 साठी 1,500 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांचे उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 1 ची कामे पूर्णत्वास आली असून टप्पा 2 अंतर्गत 9,610 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांच्या दर्जोन्नतीची कामे मार्च 2026 अखेर पूर्ण करण्याचं नियोजन आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 2 अंतर्गत अतिरिक्त 7,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 3 अंतर्गत 1,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेली 3,582 गावे 14,000 किलोमीटर लांबीच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याने प्रमुख जिल्हा मार्गांना, राज्य महामार्ग किंवा राष्ट्रीय महामार्गांना जोडली जातील. या प्रकल्पाची एकूण किंमत 30,100 कोटी रुपये आहे. पहिल्या टप्प्यात 8,000 कोटी रुपये रकमेची कामे हाती घेण्यात येणार आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचे 99% काम पूर्ण झालं असून त्यासाठी 64,755 कोटी रुपये खर्च झालाय. इगतपुरी ते आमने हा 76 किलोमीटर लांबीचा टप्पा लवकरच वाहतुकीसाठी खुला होईल. या महामार्गालगत ॲग्रो लॉजिस्टिक हब विकसित केलं जाणार असून त्यात कोल्ड स्टोरेज, ग्रेडिंग, पॅकिंग व निर्यात हाताळणी केंद्राच्या प्रमुख सुविधा पुरवण्यात येतील. याचा लाभ प्रामुख्याने विदर्भ व मराठवाड्यातील शेतकऱ्यांना होईल. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील खोपोली ते खंडाळा या घाट लांबीतील मिसिंग लिंक प्रकल्पाचे काम ऑगस्ट 2025 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. यामुळे प्रवासाचा वेळ आणि इंधन या दोन्हीत बचत होईल आणि वाहतूक कोंडीतूनही सुटका होईल. मुंबई उपनगर परिसरातील वाहतूक गतिमान व्हावी यासाठी वर्सोवा ते मढ खाडी पूल, वर्सोवा ते भाईंदर किनारी मार्ग, मुलुंड ते गोरेगाव, ठाणे ते बोरिवली आणि ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्ग असे 64,783 कोटी रुपये किमतीचे प्रकल्प हाती घेण्यात आलेत. स्वातंत्र्यवीर सावरकर सागरी सेतूचे वांद्रे ते वर्सोवा या दरम्यानचे 14 किलोमीटर लांबीचे 18,120 कोटी रुपये खर्चाचे काम मे 2028 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे.
उत्तन ते विरार या सागरी सेतू व जोड रस्त्यांचा 55 किलोमीटर लांबीचा 87,427 कोटी रुपये खर्चाचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. पुणे ते शिरूर या 54 किलोमीटर लांबीच्या 7,515 कोटी रुपये किमतीच्या उन्नत मार्गाचे बांधकाम हाती घेण्यात येत आहे. तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याच्या तळेगाव ते चाकण या 25 किलोमीटर लांबीत 4 पदरी उन्नत मार्ग प्रस्तावित आहे. या प्रकल्पासाठी 6,499 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. मुंबई, नागपूर व पुणे महानगरातील नागरिकांना पर्यावरणपूरक, शाश्वत, विना अडथळा व वातानुकूलित वाहतूक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एकूण 143.57 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करण्यात आलेत. या सेवेचा लाभ सुमारे 10 लाख प्रवासी रोज घेत आहेत. नवी मुंबईतील उलवे येथे 1160 हेक्टर क्षेत्रांमध्ये नव्याने विकसित होत असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची दरवर्षी 90 दशलक्ष प्रवासी आणि 2.6 दशलक्ष टन माल वाहतुकीची क्षमता असणार आहे. या प्रकल्पाचे सुमारे 85% काम पूर्ण झालं असून चाचणी उड्डाणेही यशस्वीरित्या पार पडली. तिथून एप्रिल 2025 मध्ये देशांतर्गत विमानसेवा सुरू करण्याचं नियोजन आहे. नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाचे खाजगी सहभागातून श्रेणीवर्धन आणि आधुनिकीकरण करण्यात येत आहे. प्रवासी आणि माल वाहतूक क्षमतेत त्यामुळे वृद्धी होईल. विदर्भाच्या सर्वांगीण आर्थिक विकासाला यामुळे चालना मिळेल. अमरावतीतील बेलोरा विमानतळाचे काम पूर्ण झालं असून तिथून 31 मार्च 2025 पासून प्रवासी सेवा सुरू करण्याचं नियोजन आहे. रत्नागिरी विमानतळाची 147 कोटी रुपये रकमेची कामे प्रगतीपथावर आहेत. गडचिरोली येथील नवीन विमानतळाच्या सर्वेक्षण व अन्वेषणाची कामे सुरू आहेत. अकोला विमानतळाच्या विस्तारासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या 6000 डिझेल बसचे रूपांतर CNG आणि LNG बसमध्ये करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महामंडळाला नवीन बस खरेदीसाठी शासनाकडून अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सन 2025 ते 2026 या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता बंदरे विभागास 484 कोटी रुपये, सार्वजनिक बांधकाम रस्ते विभागास 19,936 कोटी रुपये, परिवहन विभागास 3,610 कोटी रुपये, नगर विकास विभागास 10,629 कोटी रुपये व ग्राम विकास विभागास 11,480 कोटी रुपये, पर्यावरण व वातावरणीय बदल विभागास 245 कोटी रुपये, ऊर्जा विभागास 21,534 कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यातील 7,201 गावांमध्ये राबवण्यात येत असून या प्रकल्पासाठी सन 2025 ते 26 मध्ये 351 कोटी 42 लाख रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे.
कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता व अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचे धोरण आखण्यात येत आहे. शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणं, उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची व शाश्वत बाजारपेठ मिळवून देणं यासाठी शासकीय, निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर क्षेत्राला त्याचा फायदा होईल. येत्या 2 वर्षात त्यासाठी 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्पांची कामे पूर्ण करणे आणि महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे 5,000 कोटी रुपये किमतीची कामे नाबार्ड अर्थसहाय्याच्या पहिल्या टप्प्यात मंजूर करण्यात आली आहेत. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही योजना राज्यात कायमस्वरूपी राबवण्यात येणार आहे. सन 2025 ते 26 मध्ये 6.45 कोटी घनमीटर गाळ काढण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं. त्यासाठी 382 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. जलयुक्त शिवार अभियान 2.0 अंतर्गत 5,818 गावांमध्ये 4,227 कोटी रुपये किमतीची 1,48,888 कामे हाती घेण्यात आली आहेत. अभियानातील सर्व कामे मार्च 2026 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. नार पार गिरणा नदी जोड प्रकल्पाद्वारे नाशिक व जळगाव जिल्ह्यातील 49,516 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होणार आहे. या प्रकल्पाची अंदाजित किंमत 7,500 कोटी रुपये. दमणगंगा एकदरे गोदावरी या नदीजोड प्रकल्पामुळे 3.55 TMC पाणी उपलब्ध होणार असून त्यामुळे जायकवाडी धरणाच्या लाभ क्षेत्रातील 9,776 हेक्टर क्षेत्र पुनर्स्थापित होईल. नाशिक जिल्ह्यातील 2,987 हेक्टर क्षेत्राला यामुळे सिंचनाचा लाभ होईल. या प्रकल्पामुळे अंदाजित किंमत 2,300 कोटी रुपये आहे. शासनाने महत्वाकांक्षी तापी महापुनर्भरण हा 19,300 कोटी रुपये किमतीचा सिंचन प्रकल्प हाती घेण्याचं ठरवलंय. या प्रकल्पामुळे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील खारपाण पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल होऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून 54.70 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. यातून मराठवाड्यातील सुमारे 2,40,000 हेक्टर क्षेत्राच्या सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल. या प्रकल्पाचे सर्वेक्षण व अन्वेषणाचे काम सुरू आहे. सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी 200 मेगावॅट क्षमतेच्या 1,594 कोटी रुपये किमतीच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पातून डिसेंबर 2024 पर्यंत 12,332 हेक्टर सिंचन क्षमता निर्माण झाली असून हा प्रकल्प जून 2026 पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे. सन 2025 ते 26 करता 1,460 कोटी रुपयांचा नियतव्यय प्रस्तावित आहे.
उदंचन जलविद्युत प्रकल्पाद्वारे वीज निर्मिती व वीज वापराचे संतुलन साधून सुरळीत वीज पुरवठा करणं शक्य होतं. सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे राज्यातील 38 उदंचन जलविद्युत प्रकल्पांसाठी सामंजस्य करार करण्यात आले असून त्यातून राज्यात 2.95 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक व 90,000 रोजगार निर्माण होणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या 45 लक्ष कृषी पंपांना मोफत वीज पुरवण्यात येणार आहे. डिसेंबर 2024 अखेर 7,978 कोटी रुपयांची वीज सवलत या योजनेद्वारे देण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत 2,13,625 लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या 2 वर्षांसाठी 255 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.